आज दत्तदर्शनाला गेले होते. खूपच छान दत्तगुरूंचं दर्शन झालं. आज गुरुवार आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळं म्हटलं चला दत्ताचं दर्शन घेऊन येऊया. आमच्या इथं कोडोलीत हे दत्ताचं मंदिर आहे. खूपच छान मंदिर आहे. समोर हनुमान मंदिर आहे आणि बाहेरचा परिसर पण खूपच छान आहे. मंदिराच्या झाडं मोठी मोठी आहेत आणि बाहेरचा परिसर पण किती छान दिसतोय बघा. पाऊस आलाय, पाऊस पडायला लागलाय, पाणी व्हायला लागले पायऱ्यावरनी. खूपच मोठा पाऊस आलाय. बाहेर बरोबर दत्तगुरूंच्या समोर असं हे हनुमान मंदिर आहे आणि हे वडाचं झाड आहे मोठं, केवढं मोठं झाड आहे बघा. आज गुरुवार आणि गुरुपौर्णिमा असा दोन्ही योग जुळून आल्यामुळं म्हटलं चला दर्शन घेऊन येऊया. दर्शन घेतलं आणि बाहेर आलो तेवढ्यात पाऊस सुरू झाला. म्हणून सगळी माणसं पण बघा ही दर्शन घेऊन अशी मंदिरात बसलेत. हे बघा, ही अशी सगळी माणसं थांबलेत. मंदिर परिसर खूपच छान आहे. खूप छान वाटलं आज दर्शन घेऊन. हे बघा मंदिर आहे समोर दिसतंय. आणि आता पाऊस जरा कमी आलाय. पायऱ्यावरनी पाणी व्हायला लागले, पाणी भरपूर वाहतंय बघा, केवढं मोठं पाणी दिसतंय ते पायऱ्यावरनी. असं इकडं सगळी माणसं थांबलेत. पाणी बघा किती वाहतंय मोठं मोठं असं. आणि आता आम्ही पाऊस थोडा कमी आलाय म्हणून चाललोय घरी.